माऊली ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम.
माऊली ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम.
माऊली ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम तुकाराम माऊली तुकाराम.
तुकाराम तुकाराम माऊली तुकाराम.
तुकाराम तुकाराम माऊली तुकाराम.
तुकाराम तुकाराम माऊली तुकाराम. माऊली ज्ञानोबा तुकाराम, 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 माऊली ज्ञानोबा तुकाराम. चालला गजर राहुलो अधीर लागली नजर कळसाला, पंच प्राण हे तल्लीन असा पाहिन पांडुरंगाला. देखिला कळस डोलीला तुळस दावितो
गंगा नेत्री, जैतरी दिसे पंढरी
रास मंदिरी माऊली माझी. मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जनाचा त्राता. घे कुशीत या माऊली तुझ्या पायी ठेवितो माता. माऊली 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 माऊली. विठ्ठल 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 विठ्ठल.
हो श्रोतृगण हो, आज आपल्या सेवेशी जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग घेत आहे. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी आणि जळतील राशी पातकांच्या. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
जो वदे अच्युत सर्व काळ,
चोद सूत सर्व काळ, चोद सूत सर्व काळ.
दयाच्या चिंतने.
तरतील दोषी,
तयाच्या चिंतने जळतील दोषी,
जळतील राशी पातकांच्या.
जळतील राशी पातकांच्या, जळतील राशी पातकांच्या.
विठोबा रुक्माई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रुक्माई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रुक्माई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई,
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रुक्माई. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. आपला देह कसा आहे? पवित्र आहे. या देहामध्ये दारूसारखी गटारगंगा ओतली तर पवित्र होईल का हो?
नाही.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. वाणी म्हणजे वाचा आणि वाचा म्हणजे बोलणं. आपलं बोलणं कसं पाहिजे? बोले तैसा चाले त्याची.
वंदावी पाऊले.
नाहीतर बघा, मित्राला उसनं पैसे देतोय, सहा महिने झालं तर परत द्याचा पत्ता नाही मित्राचा. सहा महिन्यानं मित्र जातोय त्याच्या दारात आणि त्याला बघून ती आत जाऊन बसते सिलेंडर जवळ, बायको जवळ, आणि बारक्यार पोरग्याला म्हणते, बाहेर जाऊन काकाला सांग बाबा घरात नाही म्हणून. ती पोरग पळत येतं म्हणतं, काका काका बाबा घरात आहे पण घरात नाही म्हणून सांग म्हणतंय. त्या पोराची वाचा चांगली पण हिची वाचा चांगली नाही. मंडळी, दोन वर्षापूर्वी आमच्या गावात एक प्रसंग घडला. चांगल्या घराण्यातला मुलगा, कॉलेजचं शिक्षण पूर्ण होत आलं होतं, एम एच्या पहिल्या वर्षाला होता आणि वाईट मित्राच्या संगतीला लागला आणि चोऱ्या करू लागला. एकदा मोठी चोरी केली आणि पेपरमध्ये नाव आलं. गावाला वाटलं गावाची बदनामी झाली. तंटामुक्तीची बैठक बस जमली, अख्खं गाव जमलं. आता तुम्ही जमलाय असं. आणि म्हणाले, आता या मुलाचं शिक्षण बंद करा. कोण म्हणाले गावातून हकलून द्या. पण तंटामुक्तीचे अध्यक्ष भक्कम होते. ते म्हणाले, काय आहे, त्याला मित्राच्या संगतीने चोरी केली असेल म्हणले. आता असं करूया, तो पण लग्नाला आला, एकवीस वर्ष पूर्ण आहे, त्याचा आपण दोनाचे चार हात करूया, कशाला म्हणले चोरी करत. अख्ख्या गावाला पटलं, पाहुण्यातली मुलगी बघितली आणि महिन्याभरात त्याचं लग्न लावून दिलं. आमच्याकडे एक पद्धत आहे, लग्न झाल्यावर नवरा बायकोला जेवायला बोलवतात पाहुण्यांच्यात. मग गावातच पाहुणे येते, दोघं जेवायला गेले, गप्पा रंगल्या, रात्री उशिरा घरी आले आणि दुसऱ्या दिवशी त्या पाहुण्याच्या घरात कळलं बायकोला, घरातलं दागिनं लंपास, ह्याच्या बायकोनं चोरलं, ती बी तसलीच. आता काय करायचं म्हणले. आता म्हणले मोठी सभा घ्यायची, बैठक. अख्खं गाव जमलं, पारावरचा न्याय सुरू झाला. तंटामुक्तीचे अध्यक्ष तेच होते. कोण काय म्हणा लागला, यांना वाळीत टाका, गावातून हाकलून द्या, सगळे पर्याय झाले. तंटामुक्तीच्या अध्यक्षांना आता दोन मतं दिसत होती, ते जण त्याच्या बायकोचं, त्यामुळे ते त्याची बाजू घेणार. शेवटी ते बोलायला उभा राहिले आणि म्हणले, काय आहे, तिनं चोरी केली, तिच्या मनात आलं केली असेल म्हणले, आता दोघांनी चोरी केली, आता असं करूया म्हणले, दोघेही चोरणार नाहीत असा एखादा उपाय सुचूया. आणि म्हणजे असं करूया, एखादं मूलबाळ होते, कशाला चोऱ्या करतील म्हणले. झाली सगळी पांगली लोक घरला, पटा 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 झाला. असंच दिवस गेलं, तिला बी दिवस गेलं, नऊ महिने नऊ दिवस झालं, दवाखान्यात दाखल केलं, सीझर झालं, मुलगा झाला. संध्याकाळी बाप म्हणणारा बघायला गेला.
दवाखान्यात बघतो तर त्याचं उजव्या हाताचं मूठ काय केलं उघडत नव्हती बाळाची. घरी आला, झोप लागली नाही. मित्रांना विचारलं, कोण म्हणलं मानसोपचार तज्ञाकडे जा. दुसऱ्या दिवशी गेला तो शहरात, ते म्हणाले जिथे सिजर झाले तिथंच जा, त्याच्यावर इलाज निघल. पुन्हा तिसऱ्या दिवशी आलं दवाखान्यात, बाळाला असं स्ट्रेचरवर ठेवलं होतं, सिस्टर जवळ होत्या, डॉक्टर बाहेर गेले होते कार्यक्रमाला. थोड्या वेळानं डॉक्टर आले, टॉयमध्ये होते, डॉक्टरांच्या गळ्यात चेन होती. डॉक्टर जवळ आले, सिस्टरला म्हणले काय झालं बाळाला? सिस्टर म्हणली काय झालेलं नाही, आपल्यातच बाळ आहे, परवा जन्मला का तीन दिवसापूर्वी. अहो उजव्या हाताची मूठ काय केल्या उघडत नाही. डॉक्टरला पण माहिती नव्हतं. झालं, डॉक्टर बाळाच्या जवळ आले, बाळाचा हात हलत होता, डॉक्टरची चेन अशी हलत होती. हलता हलता बाळाचा हात लागला डॉक्टरच्या चेन लागल्याबरोबर बाळाला हात उघडला की हातातली अंगठी खाली पडली आणि डॉक्टरची चेन पकडली. आता ही अंगठी कुठली? डॉक्टरने हळून बघायला लागलं आणि डॉक्टरनं ओळखलं. सिजर करताना डॉक्टरची अंगठी त्यानं ढापली. शुद्ध बीजा पोटी फळे
रसाळ गोमटी.
झोपला की काय बोलो काका?
हाय हाय जागे आहे.
हाय ना? या कीर्तनात काय होतं, झोपतात. परवा गोंदवलेलं कीर्तन होतं माझं भक्तांच्यासाठी, रात्री अकरा वाजले, जवळ बसलेली एक माऊली लागली पेंगायला, म्हणून मी मोठ्यानं गजर केला, विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, सगळ्यांना विठ्ठल विठ्ठल म्हणत होते, पण ती माऊली काय वेगळंच म्हणत होती. म्हणून पुन्हा गजर केला आणि ऐकलं ती माऊली म्हणत होती सुरेश सुरेश.
सुरेचा बाप सुरेचा बाप सुरेचा बाप
आता मला कळलं ना की काय म्हणते सुरेशचा बाप. मी म्हणलं काय म्हणतेस? जावा तिकडं, मला विचारताय साहेब. अगं तुला विचारतोय मी, विठ्ठल विठ्ठल म्हणतोय, तू म्हणते सुरेशचा बाप. मी तसंच म्हणणार म्हणली महाराज. का तसं म्हणणार? ते आमच्या ह्यांचं नाव आहे, कसं घ्यायचं म्हणून पोरयावनं घेती सुरेशचा बाप सुरेशचा बाप सुरेशचा बाप.
बोला पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
धन्यवाद. अं, मंडळी, कार्यक्रमाचा मध्य होतोय आणि मध्यानंतर लगेचच अजून आपल्याला शाहिरी, बतावणी, लावणी, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वगत, भारूड अशा अनेक कला प्रकार बघायचे आहेत, सण परंपरा बघायची आहे. जवळजवळ दीड तास झालं, तुमच्याही लक्षात आला नसेल दीड तास कसा गेला. आणि आमचे कलाकार तर प्रत्येक जण एन्जॉयमेंट करत असतो, तर एकदा कलाकारांसाठी जोर.